जरांगे पाटील यांच्या समर्थनात नांदेडमध्ये एका युवकाने आमरण उपोषण सुरू केले आहे. या युवकाच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. हदगाव तालुक्यातील कोथळा येथील युवक समाधान वानखेडे याने हे उपोषण सुरू केले आहे. या युवकाची आज तब्येत खालावली होती. डॉक्टरांनी तपासणी करून उपोषण सोडण्यासाठी सांगितले. मात्र जरांगे पाटील यांचा संदेश येईपर्यंत उपोषण न सोडण्याचा निर्धार युवकाने बोलून दाखवला आहे.
समाजाला न्याय मिळावा यासाठी मी उपोषणाला बसलो आहे आणि जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून उपोषणाला मी बसलेला आहे. कारण मराठा समाजावर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अन्याय होत आहे कोणत्या पण क्षेत्रामध्ये, कारण मार्क वगैरे जास्त पडले तरी पण घ्यायला तयार नाहीत, त्यामुळे मी उपोषणाला बसलो आहे. मराठा समाजावर कोणत्याही शैक्षणिक क्षेत्रामध्ये अन्याय होतो. आमरण उपोषण आहे.
किती दिवस झाले?
आजचा तिसरा दिवस आहे. डॉक्टर साहेब आले आणि ते म्हणले तब्येतीवर थोडं परिणाम पडत आहे की उपोषण सोडा. मला जोपर्यंत पाटलाचा संदेश येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. कारण शिक्षणामध्ये पैशामध्ये प्रत्येक याच्यात प्रॉब्लेम येत आहेत, कारण गोरगरीब जनता भरू शकत नाही साहेब. मराठा समाज गोरगरीब आहे, ज्याच्याकडे शेती नाही ते भरू शकत नाहीत पैसे, कारण ते मग शिक्षणाच्या क्षेत्रातून बाहेर जात आहेत.